एवढ्या गरमीमध्ये आम्ही लेकरं बाळ घेऊन रोडाला झोपता आणि आमची एवढं आदू हे केलेत आम्हाला बेघर करून, आमचे घरदार मोडून आम्हाला उन्हाळा करून ते पिक्चर काढले. त्याचं पिक्चर त्याला म- आम्ही दिलेलं भिक्षा घेऊन माणूसाच पिक्चर काढायला डायरेक्टर होते की कुठंतरी. त्या भंतेजीवर आम्ही शंभर टक्के विश्वास केलत्या. आमच्या एवढ्या सहाशे घराला बेघर करून आम्हाला लुटून खाऊन पिक्चर काढला. आमच्या लेकरा बाळाच उन्हा तानामध्ये मारा लागल्या, मेल्या काय झालं ते जिम्मेदारी ते राहणार. भंतेजी हिरानंदनी आशाबाई चौरे तर आम्हाला भरपूर लुटून खाली.
Jay Bhim Panther हा पिक्चर काढलेला आहे. याचे निर्माते शिलबोधी भंतेजी आणि सहनिर्माते रामभाऊ तायडे हे आहेत. दोन हजार चोवीस सहा जून दोन हजार चोवीस रोजी हिरानंदानी बिल्डर, बी एम सी आणि पोलीस प्रशासन आणि जयभीमनगरमधील काही लोकप्रतिनिधी आणि समाजातील प्रतिनिधी यांनी जयभीमनगर हे साडेसहाशे कुटुंबाचं होतं, ते साडेसहाशे कुटुंबाच्या घरांना रोडवर आणण्याचं काम केलेलं आहे. परंतु या साडेसहाशे कुटुंबाला रोडवर आणण्यासाठी येथील काही लोकांना हिरानंदानी बिल्डरनी करोड रुपये दिलेले आहेत. या करोडो रुपयामुळे त्या हे करोड रुपये घेऊन शिलबोधी भंतेजी यांनी हा पिक्चर काढण्यात आलेला आहे, असा सर्व रहिवासी आणि सामाजिक कार्यकर्ते यांचा आरोप आहे. निर्माते शिलबोधी भंतेजी यांनी जे चिवर परिधान केलेले आहे ते चिवर सामाजिक याच्यासाठी घेतलेले आहे, समाजाला प्रबोधन करण्यासाठी घेतलेले आहे, ना काही कोणते पिक्चर काढण्यासाठी. आम्हाला पिक्चरचा विरोध नाही आहे, परंतु जे निर्माते आहेत ते निर-, भंतेजी निर्माते कसे होऊ शकतात? यांच्याकडे करोडो करोडो रुपये कसे आलेले आहेत? तर करोड रुपये कसे आलेले ते हिरानंदानी बिल्डरनी त्यांना पैसे दिलेले आहेत. साडेसहाशे घरा कुटुंबांना उद्ध्वस्त केलेले आहे. आज हे सर्व हे रोडवरती राहत आहेत. या रोडवरती राहणाऱ्या कुटुंबांना कोण न्याय देणार आहे?